बांगलादेशातील हिंदू लोकांवरील हल्ले थांबवण्यात यावे तसेच इस्कॉनचे संत चिन्मय दास यांना तुरुंगातून सोडण्यात यावे या मागणीसाठी संपूर्ण राज्यासह 10 डिसेंबरला गोंदियात देखील जन आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले. काही दिवसाआधी बांगलादेश येथे मुस्लिम समुदायाने हिंदू समाजावर हल्ले करीत अत्याचार केले, तर हिंदू देवी देवतांची मंदिरे तोडली, तर मोठ्या संख्येत हिंदू बांधवांचा या दुर्दैवी मृत्यू झाला. याचे पडसाद संपूर्ण जगात हिंदू समुदायामध्ये उमटू लागले. अनेक हिंदू संघटनांनी देश तसेच राज्य पातळीवर आंदोलने केली, तरी देखील केंद्र सरकारने बांगलादेशात हिंदू बांधवांवर हल्ले करणाऱ्या संघटनांविरोधात हवे तसे पाऊल न उचलल्याने देशात हिंदू समाजात आक्रोश निर्माण झाला असून याच घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी गोंदियात सकल हिंदू संघटनेच्या वतीने 22 सप्टेंबरला जन आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर आता पुन्हा 10 डिसेंबरला संपूर्ण राज्यासह गोंदियात भव्य जन आक्रोश रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले असून 10 डिसेंबरला गोंदिया शहरात बाईक रॅली काढत या रॅलीचे समापन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात येणार असल्याची माहिती सकल हिंदू संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.
आने वाले 10 तारीख को बाइक रैली एवं कलेक्टर साहब को जो ज्ञापन देने वाले, वह बांग्लादेश में जो हमारे हिंदू समाज के ऊपर अत्याचार हो रहा है, वहाँ के छोटे छोटे बच्चों को काटा जा रहा है, फांसी पे लटकाया जा रहा है, महिलाओं को निर्वस्त्र करके मार दिया जा रहा है। और हमारे जो International Society for Krishna Consciousness, Krishna Bhavnamrit संघ, जो अंतर्राष्ट्रीय पूरे पूरे वर्ल्ड में है, वो उनके जो प्रभु जी है चिन्मय कृष्णदास प्रभु जी, उनको उन्होंने अवैध तरीके से अंदर मार के रखा हुआ है। उनको जल्दी से जल्दी उन्होंने छोड़ना चाहिए। और हमारे देश की जो प्रधानमंत्री जी है, राष्ट्रपति जी है, उनसे मैं विनंती करता हूँ कि उन्होंने भी इस विषय को गंभीरता से लेकर के इस विषय पर दखल करना चाहिए और 10 तारीख को ज़्यादा से ज़्यादा संख्या में हमारे सकल हिंदू समाज के लोग आए और इस
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन छुटे, गोंदिया.